ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण चिंतोपंत टोळांची कथा ऐकूया. चिंतोपंत सखाराम टोळ नावाचे एक ब्राह्मण सद्गृहस्थ स्वामींचे भक्त होते. स्वामी पूर्ण अवतार जाणून स्वामी सोलापूरला असताना ते स्वामींना नेहमी म्हणायचे, अक्कलकोटला चला, कारण ते अक्कलकोट संस्थानचे कारभारी होते. त्यावर एकदा स्वामी म्हणाले, पाऊस पडण्याच्या आदल्या दिवशी लाया वाजल्यावर अक्कलकोटला येईल. शालिवाहन शके सतराशे एकोणऐंशी पिंगला नाम संवत्सरात अश्विन महिन्यात बुधवारी शुक्ल पंचमी दिवशी स्वामी अक्कलकोटला आले. ते इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न होते. तिथे अगम्य लीला चमत्कार करून भक्तांचा उद्धार केला. त्यांच्यासमोर कोणी शब्द उच्चारत नसे, नाहीतर अंतरसाक्षीत्वाचे तडाखे बसायचे. विद्वान, पंडित, श्रीमंत, राजे, महाराजे सगळे त्यांच्यापुढे थरथरा कापायचे. अक्कल म्हणजे निश्चयात्मक बुद्धी, प्रज्ञा, आणि कोट म्हणजे ज्याच्या भोवती संरक्षणासाठी तटबंदी केलेली असते असा गड किल्ला. अक्कल म्हणजे बुद्धीला मोहाने जे जडत्व येते त्याचा नाश करून चैतन्यरूप आत्मा दाखवणारा सद्गुरू म्हणजे स्वामी. स्वामींनी अक्कलकोटलाच का वास केला याचा हा गुह्यार्थ आहे. आपल्या शरीरातला स्वामी आपल्याला दिसत नाही, म्हणून तो दाखविण्यासाठी पुन्हा एकदा हा सद्गुरू इथे प्रगट झाला आणि युगानुयुगे भक्तांचे कल्याण करण्यासाठी कायमस्वरूपी इथेच राहिला. देह ठेवला तरी आपली प्राणशक्ती वटवृक्षात विलीन केली. असा हा दत्त महाराजांचा परम कारुण्यमूर्ती अवतार. स्वामी महाराज अक्कलकोटात खंडोबाच्या ओट्यावर प्रकट झाले. तिथेच ते रात्रभर निवांत झोपले. त्यानंतर दुसरे दिवशी प्रातःकाळी म्हणजे अश्विन शुद्ध षष्टीच्या दिवशी पांडुरंग पुराणिक आणि चिंतोपंत टो टोळ तिथे आले. चिंतोपंत टोळ हे सोलापूरचे भक्त. त्यांना स्वामींचे अनेक अनुभव आले होते. त्यामुळे ते अक्कलकोटातल्या लोकांना सांगू लागले, हे स्वामी साक्षात परब्रह्म अवतार जगदोद्धारासाठी तुमच्या गावात आले आहेत. तुमचं भाग्य थोर आहे. पुराणिक बुवांनी स्वामींना घरी बोलावले. त्यांना स्नान, पूजा, आरती करून भोजन करवले. स्वामी थोडे दुपारचे पडले. फराळासाठी लाडू केले होते. टोळ वगैरे अनेक भक्त बसले होते. पुराणिकांनी स्वामींना फराळासाठी उठण्याची विनंती केली.
सर्वजण पात्रावर येऊन बसले. नीराबाई त्यांची पत्नी चटणी, कोशिंबिरी, लाडू वाढत होती. तर स्वामी तिला म्हणाले, आम्हाला काही लाडू मिळत नाही म्हणून चोरून अर्धे ठेवून the less ते. तेवढ्याने नीराबाई लाजली. अपराध पोटी घाला म्हणाली. सर्वांना आश्चर्य वाटले. दुसरे दिवशी चिंतोपंत आणि भाऊराज जोशी घरी येण्याबद्दल आग्रह करू लागले. तेव्हा महाराज राज जोशींकडे गेले. तिथे स्नान भोजन झाल्यावर राजाच्या गणपती मंदिरात गेले. राजाला बातमी समजली. मालोजी राजे आणि दाजी भोसले दर्शनाला आले. श्रीफळ हार अर्पण केला. स्वामींनी राजाला श्रीफलाचा प्रसाद दिला. पुष्पहार दाजीबांच्या गळ्यात घातला आणि भगव्या वस्त्राचा बोळा करून मालोजी राजाच्या अंगावर फेकला. अशी लीला करून पुन्हा नगरवेशीच्या ओट्यावर येऊन बसले. तिथे अहमद अली नावाचा रिसालदार होता. त्याने चिलमीत अग्नी न घालता गुडगुडी स्वामींच्या हाती दिली. ते पाहून न ओढता न फुंकता चिलमीत अग्नी पेटवला. तेव्हा लोकांनी स्वामींना दंडवत घातले. तेव्हा तो यवन रिसालदार शरण आला. अपराधांची क्षमा करा म्हणाला आणि त्याने स्वामींना विचारले, गावात तुमचे कोणी नातेवाईक आहेत का? तर स्वामींनी चोळाप्पाचा पत्ता दिला. ते ऐकून रिसालदार चोळाप्पाकडे गेला. चोळाप्पा त्याच्याबरोबर आला. तर महाराज म्हणाले, तू रामचंद्र सराफ ब्राह्मणाचा मुलगा, माझा पूर्वीचा भक्त, मूळ पुरुष दत्तनगर, विसरलास का? तेव्हा चोळाप्पाला पूर्ववृत्तांत समजला. त्याने साष्टांग नमन करून स्वामींना घरी नेले. स्वामी उपाशी आहेत हे बघून भक्तीने जेवण वाढले. अशा रीतीने देव आणि भक्त दोघेही आनंदले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.